व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. पहलगाममध्ये काल आतंकवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये 30 पेक्षा जास्त हिंदूंची हत्या करण्यात आलेली आहे. अनेक जण अजूनही जखमी आहेत. लष्कराच्या क्लब हाऊसमध्ये त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. हा हल्ला कसा झालाय तर मिलिटरीच्या वेशामध्ये, पोलिसांच्या वेशामध्ये हे आतंकवादी आले, पॅराग्लायडिंग करून आले आणि बेताल नावाचा जो एक बेताव का बेताल काहीतरी भाग आहे काश्मीरमधला, जिथे खूप पर्यटक असतात, जवळपास तिथे 200-250 पर्यटक होते, त्या ठिकाणी हे पॅराग्लायडर्स आले आतंकवादी आणि यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्यात. तुमचा धर्म काय? hindu. घाल गोळी. धर्म विचारला, अजान म्हणायला लावली. ज्यांना अजान म्हणता आली त्यांना सोडून दिलं, ज्यांना अजान म्हणता आली नाही त्यांचे मुर्दे पाडण्यात आले. डोक्यात गोळ्या घातल्या पॉइंट ब्लँक वरून. एक फोटो खूप व्हायरल होतोय सध्या सोशल मीडियावर. एक महिला, एक मुलगी तिच्या पतीसोबत हनीमूनसाठी काश्मीरमध्ये गेलेली असताना तिच्या पतीला पॉइंट ब्लँक करून मारण्यात आलंय, डोक्यात गोळी घातली आहे. निश्चल झालेलं त्याचं शरीर जमिनीवर पडलंय, बाजूला बसून ती स्तब्ध बसलेली आहे. काय आक्रोश असेल त्या पोरीच्या मनामध्ये. आणि आपल्याकडचा मीडिया आणि आपल्याकडचे काही भंपक नेते आणि त्यांचे समर्थक या अत्यंत संवेदनशील आणि गंभीर अशा विषयावर चहाटळकी करत बसलेत. यांचं म्हणणं असं आहे की नैतिकतेचा आधार घेत, नैतिकतेच्या मुद्द्यावरून amit shah यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा देऊन टाकावा, पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा देऊन टाकावा. बरं, राजीनामा देऊन काय करायचं? कोणाला बनवणार गृहमंत्री? आदित्य ठाकरेला, uddhav thackeray ला की राहुल गांधीला, का sanjay rautला बनायचंय आता गृहमंत्री? कशासाठी मागताय राजीनामा amit शहांचा, प्रधानमंत्र्यांचा? काश्मीरमध्ये पीडीपीचं सरकार आहे, बरोबर आहे. ओमर अब्दुल्लाचा मागा ना, राजीनामाच मागायचा आहे ना तुम्हाला, तर तिथल्या मुख्यमंत्र्याचा मागा ना. ते नाही जमणार, तिथं जीव यांची रेटलीच जात नाही. हे आतून सगळे एक आहेत, एकत्र मीटिंग करतात, इंडिया आघाडीमध्ये आहेत, अलायन्समध्ये आहेत, त्यामुळे हे ओमर अब्दुल्लांचा राजीनामा अजिबातच मागणार नाहीत. हे राजीनामा कोणाचा मागणार? amit शहांचा.
नरेंद्र मोदींचा सोशल मीडियावर तर खिल्ली उडवणं सुरू आहे सध्या की इतका असंवेदनशील प्रधानमंत्री आजपर्यंत बघितलाच नाही हो. मोहम्मद बिन सलमान यांच्यासोबत सौदी अरेबियामध्ये narendra modi कालच पहाटे मीटिंग करण्यासाठी गेलेले होते. सोशल मीडियावर असं बोललं जातं की बघा बघा, देशामध्ये इतकी मोठी घटना घडलेली आहे, मात्र मोदी अजूनही परतले नाहीयेत, किती असंवेदनशील मंत्री. अरे मूर्खांनो, मोहम्मद बिन सलमान यांना न भेटता narendra modi तातडीने परत आलेत भारतात. माहिती घेऊन बोलत जा जरा. amit shah यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. राजीनामाच मागायचा असेल तर ओमर अब्दुल्लाचा मागा. मुळात आपल्याकडे हिंदूंची सुपर गांडू औलाद पैदा झालेली आहे. कशी ती आता ऐका. पुण्यातलं एक कुटुंब kashmirमध्ये गेलं होतं सहलीसाठी. संतोष जगदाळे असं त्या व्यक्तीचं नाव. यांच्यासोबत यांचे गणबोटे नावाचे एक मित्र आणि त्यांची पत्नी, त्यांच्यासोबत त्या जगदाळेंसोबत त्यांची कन्या आसावरी, हे सगळे जण तिकडे गेले kashmirमध्ये सहलीसाठी. त्या भागामध्ये जेव्हा ही घटना घडली तिथे त्या गणबोटेंना सुद्धा गोळ्या लागल्यात आणि या आसावरीच्या वडिलांना सुद्धा गोळ्या लागल्या. या आसावरीचं एक स्टेटमेंट सध्या सोशल मीडियावर फार जास्त आहे. ती ट्रोल पण तितकीच होतीये आणि अनेक जण तिची स्तुती सुद्धा करतात. असं नेमकं काय बोलली ही पोरगी? तर या पोरीचं म्हणणं असं आहे की आम्ही तिथे फिरायला गेलेलो होतो, जिथे मिनी स्वित्झर्लंड असं म्हटलं जातं त्या भागाला, त्या भागामध्ये आम्ही होतो. बर्फ वगैरे छान, नयनरम्य परिसर. अचानक पोलीसच्या वेशामध्ये, मिलिटरीच्या वेशामध्ये काही जण आले, त्यांनी धर्म विचारायला सुरुवात केली आणि hindu आहोत असं सांगितल्यानंतर गोळ्या घालायला सुरुवात केली. माझ्या बाबांना गोळ्या घातल्या, माझ्या काकांना गोळ्या घातल्या. इथपर्यंत ठीक आहे, तिचं दुःख आम्ही समजू शकतो. तिचे वडील आणि काका हे निमरतेने नाही, त्यांच्यावर क्लब हाऊसमध्ये, लष्कराच्या क्लब हाऊसमध्ये ट्रीटमेंट सुरू आहे. प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना आहे, लवकरात लवकर त्यांना स्वस्थ कर, त्यांचे प्राण वाचव, ही रामाकडे प्रार्थना. पण ह्या पुढे जाऊन ही आसावरी काय म्हणते की त्या मुस्लिमांनी धर्म विचारत गोळ्या घातल्या, मात्र आपल्याकडे अनेक जणांची मुस्लिम मित्रांसोबत, मुस्लिम मैत्रिणींसोबत घट्ट मैत्री असते. नाहक या लोकांना या गोष्टीचा त्रास होतो. बघा सेक्युलरिझमचे किडे कुठे कुठे चावले.
मान्य आहे की सगळेच मुस्लिम काही असे जिहादी विचारांचे नसतात किंवा आतंकवाद डोक्यात घेऊन हिंडत नाही, पण जे आतंकवाद डोक्यात घेऊन हिंडतात, जे दिवसा ढवळ्या अशा घटना घडवतात, असा अत्याचार करतात, त्यांच्याबद्दल हे चांगले मुसलमान काहीच का बोलत नाहीत? आसावरीच्या म्हणण्यानुसार निरपराध मुसलमानांना नाहक त्रास होतो असं हिचं म्हणणं आहे ना, तर मग ते निरपराध मुसलमान जे आहेत, जे चांगले मुसलमान आहेत, ते अशा घटनांवर कधीच का व्यक्त होत नाही, साधं दुःखही प्रकट करत नाहीत, असं का? मग यांची संवेदनशीलता मेलेली आहे असं समजायचं का आपण? आपल्याकडे ना सेक्युलर किडे इतके घाण चावलेत काही जणांच्या पार्श्वभागाला की यांचं म्हणणं असं असतं की आतंकवादाला धर्म नाहीये. अरे धर्म विचारून गोळ्या घातल्या आहेत, जात विचारून गोळ्या घातलेल्या नाहीयेत. तू hindu आहे म्हणून गोळ्या घातल्या, मराठा म्हणून गोळ्या घातल्या नाही, बौद्ध म्हणून गोळ्या घातल्या नाही. या घटनेमध्ये एक italy चा नागरिक मारला गेलेला आहे, एक israilचा नागरिक मारला गेलेला आहे. आता ते ते देश त्या घटनेची गंभीर दखल घेणार, नो डाऊट. israil pressure टाकणार आता भारतावर. हे काय चालू आहे? pakistan पुन्हा एकदा एक्सपोज झालेला आहे. पण या घटनेवरून narendra modi आणि amit shah यांचा राजीनामा मागण्यापेक्षा अशी मागणी करता येऊ शकत नाही का की ह्या POK ताब्यामध्ये आता बस झालं, खूप सहन केलं झालंय, pakistan नागडा उघडा झालाय आता जगासमोर, आता घेऊन टाका POK. थोडासा आपण इतिहास जाणून घेऊया मित्रांनो. जेव्हा जेव्हा अशा घटना घडलेल्या आहेत तेव्हा pakistan मध्ये काय काय घडलेलं आहे. पुलवामा attack घडल्यानंतर काय घडलं होतं, उरी attack झाल्यानंतर काय काय घडलेलं आहे, सर्जिकल स्ट्राईक झालेले आहेत, एअर स्ट्राईक झालेले आहेत. आणि आता अशा परिस्थितीमध्ये हे सोडतील? अजित डोभाल हे इतके कच्चे खिलाडी वाटले, आपली NIA इतकी कच्ची आहे, आपले सोल्जर्स इतके कच्चे आहेत, त्यांना फ्री हँड आहे आता. आणि आता तर फ्री हँडच आहे. अनेक जण असं म्हणतील की बघा बघा यांना सत्ता टिकवायची आहे, सत्तेत कायम राहायचं आहे म्हणून हे नेहमीच hindu मुसलमान वगैरे करतात. अच्छा, ते आतंकवादी काय narendra modi ंनी पाठवले होते का, का amit shahंनी पाठवले होते? म्हणायचंय काय तुम्हाला? pakistan वर सुद्धा narendra modi यांचं कंट्रोल आहे, pakistan army वर कंट्रोल आहे. त्यांची ती दहशतवादी संघटना जी आहे लष्कर ए तय्यबा, ती काय यांच्या कंट्रोलमध्ये आहे का? यांच्या सांगण्यावरून वागतात ते, यांच्या सांगण्यावरून हल्ले झालेत का? हे काहीतरी मूर्खासारखं बोलतात आपल्याकडचे जयचंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फाळणीच्या विषयावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, ते एकदा वाचा. म्हणजे पार्श्वभागाला जे सेक्युलरिझमचे किडे चावलेले आहेत ना, ते मरतील. आपल्याकडे अनेकदा बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं जातं. आम्ही बाबाची लेकरं, आम्ही बाबाची लेकरं. बाबांना डोक्यावर घेऊन हिंडतो, डोक्यात कुणीच घेत नाही. वाचा पुस्तक, त्याच्यात काय नमूद करून ठेवलेलं आहे बाबासाहेबांनी. फाळणी या विषयावरच लिहिलंय. pakistan बद्दल तर विशेष मत आहे बाबासाहेबांचं. वाचलंय का कधी? नाही, आम्हाला वाचायचं नाहीच आहे. आम्ही फक्त व्हॉट्सअपचे मेसेजेस फॉरवर्ड करत असतो. आम्हाला फक्त व्यक्त व्हायचंय, narendra modi यांच्याविषयी गरळ ओकायची आहे, द्वेष व्यक्त करायचा आहे. मात्र देश बळकट व्हावा यासाठी आम्ही काहीच प्रयत्न करणार नाही. आम्ही भिकारचोट आहोत. आम्ही लायसन्स जवळ ठेवणार नाही, आम्ही हेल्मेट घालणार नाही. आमच्या बापाची सडक आहे. पोलिसांनी विचारल्यानंतर त्यांनाच म्हणायचं, जाऊ द्याला काका, घ्या 100 रुपये. अरे लाच आपणच देतो, तिथं घ्यायलाच बसलेत ना. बंद करा हे धंदे. hindu म्हणून गोळ्या घातलेल्या आहेत हे लक्षात ठेवा. आपल्याकडचे जे तद्दन तुकार भिकारचोट नेते आहेत ना, जे जातीपातीवरून भांडण लावतात समाजामध्ये, विशेष करून त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांच्या चाटुकार कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, या सतरंजी उचल्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कुठे आहेत uddhav thackeray? लंटन. कुठे आहेत raj thackeray? बाली. कुठे आहेत कार्यकर्ते? भाऊ राजनी उद्धव एकत्र आले अन लय भारी maharashtra एकदम भाई. बस एवढंच करा आयुष्यात, कधी स्वतःचा विचार करू नका. साहेबाचा डीपी लावता फोटोला, मायबापाचा लावत चला कधीतरी चुकून माकू. मरण आहे कार्यकर्त्यांचं. 20-20 15-15 वर्ष तुम्ही तुमच्या आयुष्यातली महत्वाची वर्ष पक्षाला देता, या असल्या साहेबांसाठी देता, त्याचं फलित काय तुमच्या आयुष्यामध्ये? आणि हेच तुम्हाला जातीपातीवरून भांडण लावणार. मी hindu आहे पण मी हिंदीला मानत नाही असं राजसाहेब ठाकरे बोलले. आता तिथे पहलगाममध्ये तुला हिंदी येते का असं विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत का? भाषेवरून गोळ्या घालण्यात आल्या आहेत का? hindu आहे म्हणून गोळ्या घातल्या आहेत. नाही सुधारणार आपल्याकडचे लोक, खरंच नाही सुधारणार. आणि हे आसावरी सारखे जे आहेत ना, ही नवीन सुपर गांडू अवलाद हिंदूंची, ही तर अजिबात सुधारणार नाही. सेक्युलरिझमचे किडे इतके घाण चावलेले काही जणांना की विचारता सोय नाही मित्रांनो. इतका संवेदनशील विषय आहे, इतक्या लोकांची हत्या झाली, धर्म विचारून हत्या करण्यात आली आणि अजूनही यांना भाईचारा सुचतोय. अरे आर्थिक बहिष्कार करा, जायचंच कशाला आहे सध्या kashmirमध्ये, नका जाऊ. कंबरड मोडा या लोकांचं. आता अनेक सेक्युलर किडे चावलेले लोक येऊन इथं भुकायला सुरुवात करतील की kashmirमध्ये राहणारे निरपराध लोकांचा ह्यामध्ये काय गुन्हा? अरे तेच थारा देतात ना आतंकवाद्यांना, घरामध्ये कोण लपवतं यांना? हेच लपवतायत ना. करा ना बहिष्कार, नका जाऊ, मोडा कंबरड यांचं. पैसा संपला की अक्कल ठिकाणावर येईल बरोबर. अनेक hindu जागृत होत आहे, मात्र अजूनही प्रयत्न करावे लागणार आहे. आमचेच काही मित्र आहेत, काही सहाय्यक आहेत, आवर्जून फोन करून सांगतात, साहेब 1200 रुपयाचं ते हवा भरायचा पंप विकत घेतला बरं का, गाडीमध्ये ठेवत असतो. आता पंचपुत्रांकडे आम्ही जात नाही. सुरुवात करा थोडीशी. दादरमध्ये काय प्रकार घडतायत बघा, रस्त्यावर जे फेरीवाले बसलेले आहेत त्यांच्याकडे बघा. यावर अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, या जनजागृतीसाठी आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे. इथं येऊन कमेंटमध्ये भुंकणं खूप सोपं आहे, काम करणं खूप अवघड आहे. अर्जुनाला सुद्धा शस्त्र उचल हे सांगण्यासाठी साक्षात भगवंताला 18 अध्याय सांगावे लागले. विचार करा, हिंदूंना जाग करण्यासाठी किती महत् प्रयत्न करावे लागणार आहे. खारीचा वाटा उचलत आहोत, जनजागृतीसाठी अहोरात्र आम्ही तत्पर आहोत. पण हा कळकळीचा मुद्दा, हा अत्यंत गंभीर विषय लोकांनी समजून सुद्धा घ्यावा इतकीच अपेक्षा आहे. नको त्या विषयामध्ये राजकारण घालायचं आणि बरळत बसायचं. आता तो भोंगा बरळत बसणार बघा दिवसभर. तो टार्गेट माणूस इतका भयंकर आहे, बेताल, तो आता दिवसभर चळवळ करत बसणार. मोदींनी राजीनामा द्यावा, amit shahनी राजीनामा द्यावा, ह्यानं हे करावं, त्यानं ते करावं, कुठं गेलं 370, काय उखाडलं तुम्ही, काय फेकाडलं तुम्ही. याला एकदा दाखवाच यार आर्थर रोड या माणसाला, परत एकदा दिसावं लागणार याला आर्थर रोड याच्या आयुष्यामध्ये. narendra modi आणि amit shah हे काही सद्गुण विकृतीने पीडित नाहीयेत. ऍक्शनला रिॲक्शन होणार आणि भारत रिटॅलिएट करणार. भिकारी बनवून ठेवलेलं आहे pakistanला, जगात नाचक्की झाली आहे. अनेक जण टीका करतात ना, narendra modi इतर देशांमध्ये जाऊन काय करतात, काय करतात, काय करतात. आता दिसेल काय करतात, आता जाणवेल आता काय करतात.
सेक्युलरिझमचे किडे जर चावलेले असतील तर वेळीच उपचार करून घ्या. उघडा डोळे, बघा नीट. जे आज kashmirमध्ये घडलंय ते इथं बहुता होऊ शकतं. kashmir फाईल्स हा प्रपगंडा होता की फिल्म म्हणजे राजकीय प्रपगंडा होता असं म्हणत होते ना. घ्या उदाहरण, kashmir फाईल्स प्रोपगेंडा नव्हता, ते जळजळतं वास्तव आहे. आणि हे लोड आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरायला वेळ लागणार नाही. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत हिंदूंची सुपर गांडू सेक्युलर औलाद आहे तोपर्यंत ह्या देशाला धोका आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. विषय अत्यंत गंभीर आहे, यावर बोलावं तितकं कमी आहे, मात्र वेळेची मर्यादा सुद्धा पाळावी लागते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्ही देखील तुमचे विचार मुक्तपणे आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. फक्त भाषेची मर्यादा असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या कमेंट्स आपल्या तमाम माता बंधू भगिनी वाचत असतात. आपल्या मेंदूमधली घाण त्यांच्यापर्यंत पोहोचू नये एवढी काळजी घ्या. टार्गेट करायचं असेल, निगेटिव्ह कमेंट्स करायचे असतील, स्वागत आहे, बिलकुल करा. परखडपणे तुमचे विचार मांडा, सडकावून काढा आम्हाला सुद्धा की हे चुकलायस, बोला, हरकत नाही. पण असभ्य, अश्लील, अश्लाघ्य भाषेमध्ये बोलणार असाल तर सायबर सेलकडून कॉल येणार याची खात्री बाळगा. तूर्तास इथेच थांबूयात. तुमचं मत व्यक्त करायला अजिबात विसरू नका. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी आणि परिवाराचा सदस्य बनण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही प्रतिसाद देऊ. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. मित्रांनो, खरं तर आज हे आवाहन करायचं नव्हतं, पण एक प्रोटोकॉल आहे चॅनलचा, त्यामुळे करावं लागलं आम्हाला. विषय इतका गंभीर आहे, इतका संवेदनशील आहे की खरंच यावर काय व्यक्त व्हावं हे अजूनही तितकं समर्पक असं सुचत नाहीये. त्यामुळे काय बोलू, काय म्हणू तुम्हाला की व्यक्त व्हा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघ. कसं सांगावं हे प्रश्न पडलाय. असो, तुम्हाला जर वाटलं व्यक्त व्हावं तर नक्कीच व्यक्त व्हा. अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू सगळ्या घटनांचे. ते जाणून घेण्यासाठी महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल बघत राहा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या. फार काही बोललं जात नाही आज, विषय तितका संवेदनशील गंभीर आहे. मन सुन्न झालंय कालपासून, त्यामुळे आता जास्त न बोलता इथेच थांबतो. जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच.
hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.